की आपण एवढं केलंय सगळं.
नमस्कार तर अ, पोरी ही शाळेत गेली पोरं गेली शाळेत. बापू सोडवायला गेलं होतं बाहेर चालला.
नाही मी केलता बापूंला फोन. मला आलता बापूंचा.
हा नाही बापू आधी खवळत होत.
हा मला बी केलता फोन.
म्हणलं आता काय म्हणायलाच नको बापूंला नाही तर आपल्याला बी या.
लय खोल.
मी मला बापूंला मी म्हणलं
मला पोरं म्हणली आजे चल तू.
मग आत्या आत्यानीच सांगितलं मग. आत्यानीच खवाळलं की गेलं मग.
नाही मला आलता फोन म्हणलं काय करू? मी म्हणलं तुम्ही जा बापू नका टेन्शन घेऊ.
आणि मामाच्या आई आहे तर मामाच्या आईचं हो का सारखा असा हात चालू असतो.
मग गेलं
साखरेत मुंग्या तरी झालत्या ग.
साखरात मुंग्या गेल्या होत्या.
मला म्हणलं मग काय करू? मला रात्री फोन आलता.
तर सा साखर नीट करत होते.
काय करणार आहे आज यायची का काय घरी?
कपडे धुवून आली या सगळी भिजली या.
बापूंचा मला रात्री उशिरा फोन आलता.
हा हा.
म्हणलं काय करते घरी यायचं?
बाहेर पाऊस येतोय तुम्हाला दाखवते हो का.
लय उशीर झाला तर नको येऊ. मग कसं करते?
एवढं दिसत नाही.
मी म्हणलं मग कसं करू आता? गाडीला नाही चार कुटीला नाही चार्जिंग.
पण झिमझिम
हा.
मग येऊ का काय करू?
पाऊस येतोय. आणि मामाची आई तुमचं काय झालं?
नका बाय आ जायचंय की बाय आता नाही उलटाना दिलं उलटाना कुठे गेले
काय झालं? राहा की अजून दोन चार दिवस.
मामाच्या आईला थोडा वेळ ठेवून घेतली एक तर मामाच्या आईला मला बोलायला सवड नाही. तुमचं काय मामाच्या आई आली आणि मीच घरी नाही.
उलटा नदी ते आता कुठं आहे पण धुवा आणि बाय आली या.
हो की काय इलाजच नाही.
गोळी आहे का सर्दीची गोळी आहे का सर्दी
म्हणलं बायपशी जावा हा? माझा घसा आणि दुखतंय.
मी म्हणते उद्या रात्री तू इचिन भाकरी करा इचिन भाकरी कराय. मला म्हणली निसी बाय इती भाकरी कराय.
कशाच बाया? आता तुझ्या हॉटेलवर यायचं म्हणलं आम्हाला म्हणतात आले आहे तर खायला. आता काय करू मग?
काय म्हणणार म्हणून देते मला माहिती आहे ना पण मला माहिती आहे म्हणल्यानंतर तुला यायचं ना.
म्हणून मी की म्हणणार येडी काय तुला हा
भाऊजींना मी म्हणलं होतं भाऊजी लय तारांबळ चालली वाढू लागायला या माणसं नाही ती.
म्हणलं की जा
मग तुम्ही फोन करून बोला आता तुम्हाला माहिती आहे आम्ही कसं आहे. आणि त्या दिवशी जेवण करून आल्या पैसे पण दिले होते आम्ही.
मला माहिती आहे की तुम्ही पैसे सोडलं होतं पण आता कसं म्हणायचं का ह्यांनी जेवल्याला पैसे सोडले तर परत म्हणते सखी बहीण आहे सखा धीर आहे तरी कशी मला परत म्हणते कशी वागते त्यांच्यावर.
पण कोणी? खरं सांगू का बाई म्हणजे आम्ही कोणच कोणाच्या असं पैशा पाण्याला मिद नाही अजिबात सुद्धा.
आणि मी बा तिला म्हणलं होतं नको अश्विनी कारण का त्यावेळेस पीस सगळं संपलं होतं नुसता रसा भात आणि भाकरीच होती.
रशी भाकरी खाऊन आलतो तरी तीनशे रुपये सोडलं होतं आम्ही.
तिला मी म्हणलं नको पण भाऊजींनी म्हणलं वहिनी असू द्या एवढं तुम्ही करताय म्हणल्यानंतर कशाला सगळ्यांकडून तुम्ही पैसे घेताय मग आमच्याकडून काय? म्हणून भाऊजींनी तीनशे रुपये सोडले.
हा.
पण मला येतंय का म्हणायला की बाबा आमच्या भाऊजींनी पण तीनशे सोडल्यात.
पण माणसांनी माणसांनी किती
पण मी माझं भाऊजींचं आपलं चेष्टावारी चालतं ती त्याच्यामुळं ती आमच्या दोघांना सवय लागली आम्हाला ती आम्हाला नाही काय वाटत.
हा. ती पण बोलतेत हिला ती पण हिला कुचकं बोलतेत आणि ही बी भाऊजींना तसं बोलते त्यांना.
आम्हाला दोघांना सवय लागली कारण का मग आम्ही दोघं देतो पण आणि घेतो पण. मी भाऊजींना पैसे देते नडी आडीला आणि ती पण मला देतात.
हा.
मग काय
आणि दिलत तिने गेल्या वेळी आंबा आणायचं होतं ना त्यावेळेस टेम्पोचं दीड हजार भाडं.
त्याच्यामुळं मी दिलत त्यांना. आणि मी म्हणून त्यांना मी आपलं मुदा मागते भाऊजी माझं पैसे द्या मला लागायचे तर.
हा होतं हाय तर तिचं दीड हजार रुपये त्यांनी अजून पण दिलेले नाही तर तिचं पैसे.
मी आपलं मागते चेष्टावर तुम्ही काय कमेंट नका करत जा पुन्हा.
पण ती म्हणतात हिशोबाने क्लिअर राहायचं असं ती म्हणतात भावाचं आणि गावाचं कधी खायचं नाही.
खायचं नाही हा बरोबर आमच्या घरचा विषय आणि कुंभा काय काढू नका कुणी भावाचं आमच्या काय रानात माती काढू नका
कधीच नाही खायचं.
एक तर मी अश्विनीला काल म्हणलं होतं अश्विनी मेळ बसला तर तू भाकरी करा ये माझी लय
कुणी
मला तू म्हणली होती तू म्हणली होती मी साखरपुड्यानं आल्या ह्यांना म्हणलं चला मला बाईनी फोन केलाय दोन वेळा.
तारांबळ चालली या. तू केलता की फोन?
ती म्हणलं की तू इथं व्हिडिओच्या कमेंट वाच म्हणलं तोंड बघाय सुद्धा जायचं नाही हॉटेलचं आता नाही म्हणलं.
हा, काय गरज आहे लोकाला भिवून
नाही म्हणलं मला तर काय काय म्हणतात म्हणलं मी दिलं का लक्ष?
नाही मला गरज आहे ना मी फोन करून बोलायचे तुला पण करते आणि त्यांना पण करते की बाबा मला गरज आहे तुम्ही भाकरी करू लागा याच.
हा बोलाव की बाय.
मला काय घेणं देणं नाही मला काय माहितीच नाही.
काम करू लागतात खिनभर लोकांची आली तर त्यांना कितकाले पैसे द्यावे लागतात
मी मी म्हणते मला तुमची गरज आहे बाबा भाकरी करायला यायला लागा.
हो द्यावं लागतात की.
कारण का मी एक जण आम्हाला काउंटरला थांबावं लागतं सारखं ध्यान ठेवावं लागतंय.
नाही नाही उलटा संदीप तिथंच कायमचाच पाहिजे माझ्या तर
आणि
उलट मी त्यांना म्हणलं तसं.
मनाने हा दोघांनी जायचं उरकून
आणि दीपक भाऊजींना का नाही कंटिन्यू काय नाही काय आणावं लागतंय कारण का हॉटेलचा धंदा सगळ्यांना माहिती आहे किती लागतं आणि काय करावं लागतंय.
नाही नाही संदीप तू अजिबात नाही इकडे तिकडे जायचं
भाऊजींना लय पळा दीपक भाऊजींना पण लय पळावं लागतं आणि ह्यांना व्हिडिओ काढून ती ही सगळं करणं माणसांना सगळ्या माणसांना बोलावं लागतं दोन दोन समजा माणसं इतक्या लांब जेवण करायचं त्यांना ती लगेच नाराज होतात की बाबा रवी भाऊ आमच्या संग बोललं नाही तर.
हम्म. बोललं नाहीत. हो बरोबर आहे.
हो लगेच बोलावला
मग त्यांच्या संग इतक्या लांब लांब येतात म्हणलं त्यांना दोन गोष्टी.
नाही दाजींचा खूप छान प्रयत्न चाललाय सगळं छान चाललंय पण आता माणसांचंच कसं झालंय माहितीये का? माणसांच्या डोळ्यावर यायला लागले आता.
कोणाला काय म्हणू मग ह्याला ह्याला चार कमेंट कर त्याला चार कमेंट कर त्याला चार कमेंट कर असं नका र करू प्लीज कसं झालंय माहिती एक तर आम्ही लय ह्याच्यातनं चालू आहे आणि तुमच्या
असं होत आहे त्यांच्या चार चार भाकरी जिरत्यात आणि तेवढं जिराना काय घेणं देणं आहे आमचा घरचा
लय तारांबळीतनं चाललेलं आहे.
इतकं तारावळीत झालेलं आणि तुमच्या असल्या कमेंट वाचल्यावर तर माझं इतकं डोकं दुखतं ना मला सुचतच नाही काय. एक तर लय ताण झालाय मला लय ताण पडतो या
नाही त्यांना मी म्हणलं किती बी कमेंट करू द्या तुम्हाला चारच्या पाचच्या पुढे तुम्ही रोज तिथं जात जा.
आणि मी भाऊजींना बोलावती पण भाऊजी येत जा तुम्ही करू लागत जा.
आणि संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत म्हणलं तरी थांबत जा माझा मला काही प्रॉब्लेम नाही.
आणि पैसे पैसे द्यायचा नाही तर तिथं वाढू ही लागायला ही
मी घरचं घरचं बघायला मी हाय म्हणलं होतं पण ती
बरं कसं होतंय रविवार मंगळवार बुधवार थोडा ग लय ताण पडतोय ग.
संदीप मी रोज तिथं गेलंच पाहिजे
वाईज गुरुवार शनिवार असं म्हणजे सोमवारचं तर आपलं बंद असतं.
हम्म. आणि त्यांचं कसं जरा अं, पोरांना सांगणं ही नीटनाटकं दाजींचं कसं असं जरा थोडासा स्वभाव ही आहे.
नाही दाजी नाहीत बोलत दाजी म्हणतात मग माणसं राहत नाहीत आपल्या
संदीपच
अं,
हाताखाली. मग ती नाहीत बोलत बोलत मलाच खाऊ द्या चष्मा काय म्हणत जा म्हणते.
मग ती लगेच टेबल पुसायचा ए चल दादा इकडं टेबल पुस चल दादा तिथं पाण्याची बॉटल मांड.
मग ती मला ठेवा करा फटकायला.
दादा ताट आण बादली आण रसा आण असं ते लगेच सांगतात मोठे मोठे वरडत्यात असं ते त्यांचं करतात नियोजन.
नाही नाही नाही
अगं काल तर भाकरी भाकरी कर.
पण ती कसं झालंय माणसांना थोडं बी हे होईना या.
अश्विन आहे तो भाकरी करायला जायचं
का ग जा की.
मी घरी हाय ती म्हणलं तरी जात्याल पण बघूया.
भाऊजींना मी नाही वाढवायचे ह्याच्यात.
आता सध्या मला तीन चार महिने काही काम नाही. मी जानेवारी महिन्यापासून मग माझं उन्हाळी वाळवणाचं मस्तपैकी
मग जा की दोन चार महिने
जा की आता ब- काय काम आहे तुला
मस्तपैकी चालू करणार आहे.
तिला म्हणलं स्कूटी चालू कर बाय.
पोर आहेत बघायला हिच्यापाशी जेवते आणि काय
अहो तुमच्यापाशी पोरं पण लगे म्हणतात पो पोरींला हाय सासू पोरींला हाय सासू स्वयंपाक करून घाला.
ते काय घेणं देणं नाही सासूची ती तवर म्हणा तुम्ही पिऊच नका सासूची ती ना तर तुम्हाला घेणं देणं नाही माझ्या नाती त्या माझ्या पुरी त्या माझ्या सुनाय
मग काय असू दे की काय.
लय अवघड आहे माणसांचं खरंच.
त्या. तुम्हाला काय करायचंय त्याचं?
कशी जगून देत नाही. जाऊ दे मरू दे अश्विने मर जाऊ दे.
कशी मला टेन्शनच आलं ते कमेंट वाचून पण मी नाही एवढं लक्ष देत.
ऐकाव तुला ए ऐकाव जनाचं आणि करावं मनाचं
मरू
हा.
ह्या कानाने ऐकायचं आणि ह्या कानाने सोडून द्यायचं लय जर डोक्यात घेतलं ना अक्कस त्यांचं तर आपण येड हो म्हणून
बर. हम्म.
नाही तर दोघांनी बी अगं
आपल्याला पाहिजे एवढं ठेवायचं.
एक तर आ- लय खरं सांगतो मामाच्या लय
बाया मिळणार म्हणून
एक तर मी त्यांना म्हणलं की म्हणलं तुमचा भाव ज्यावेळी तुम्हाला म्हणाल ना संध्या इथं येऊ नको माझ्या हॉटेलवर
ह्याच्यातून चाललंय. लय ह्याच्यातून चाललंय.
हा.
तेव्हा तुम्ही जाऊ नका म्हणलं पण बाकीच्यांचं कुणाचं काय ऐकू
हा.
काय ऐकायचं
नका.
ऐकायचंच नाही हा.
तुम्ही जा.
आणि भाऊच बोलवून घेतोय संध्या मला इथं वाढू लाग मला येणार पायाने चालायला.
हा. आणि पैसे फिशे घ्यायचं नाही तर इथून पुढं मग मला कळलं नाही पाहिजे आता.
गरज आहे व दाजींला.
अहो नाही बाय मी नाही मागितलं माझं भाऊजीचं आपलं चेष्टावारी चाललं होतं.
पैसे तर मग मी सांगल संदीपला कवा जाऊ नको हॉटेलवर.
नाही पैसे द्यायचं काय तर जेवल्यावर पैसे द्यायला काय आहे?
नाही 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 नाही. तिथं काम करू लागायचं खायचं.
पण ती मदत म्हणून जात्यात कारण की त्यांना माहिती आहे दादाने आपल्याला हालात नाही केलेलं या त्याच्यामुळे ते करतात.
लय चाललंय.
आणि दीपक भाऊजी बी किती पळतात.
अगं काय ग त्या दीपक भाऊजींचं तर जेवायचं सुद्धा ग पंचायत खरंच बे लय.
खराबच झालाय दीपक तर कचकाचाच उतारलाय.
अहो कामच आहे आता तेवढं सुखच नाही पाच मिनिटं.
खरंच हॉटेलचा धंदा एवढा सुखाचा नाही रात सकाळपासून
असून दे बाया लेकरांचं होईन चांगलं थोडे दिवस काढा कदर.
हो होईल चांगलं लवकर.
नाही बाया बांधीलच पाहिजे तुम्हाला ही गाडी नीट करा.
आणि भाकरीचं कसं होतंय दोन दिवस बाया येते तर दोन दिवस ये नाही तर असं होतंय.
आणि बायांना किती साखरेत घोळा आणि तुपात घोळा.
काहीच नाही.
काहीच उपयोगच नाही ना.
मला ते अश्विनीला आवडते बघ अश्विनीला भारी भाकरी करते ती पण.
ना अगं तिने काल लय ग केलं पार
कोणती अश्विनी कुठली
छोट्याशा पातळ भाकरी कारण मी दोन वेळेस तिच्या भाकरी
तिला म्हणाव तुझ्यासारखी आणखी दोन चार अशा.
आणल्यात हुडाकती म्हणली.
भाजाय होती ना.
तिला म्हणली म्हणली मला म्हणली रेश्माताई मी आज बाया हुडाकती म्हणलं.
तिच्यासारख्यात म्हणा तुझ्यासारख्या दोन आण.
भांडी घास म्हणलं एवढं सगळं आवरून जा म्हणलं बाया बघ म्हणलं. तिला शंभर रुपये दिलं म्हणलं तुझं ही रिक्षाचं.
तर असू द्या.
तू बघ म्हणलं. मला म्हणली तुम्ही चला माझ्यावर म्हणलं नको ग आके मला आज घरी जाऊन दे म्हणलं.
मग काय
म्हणलं आजच्या दिवस
असू द्या तर.
ए चार भाकरी बस की.
मला घरी जाऊन दे. लय झाल्या. चल बाया.
भाकरी आता कुणाला करताय तुम्ही पण?
बाप्पू जेवते आणि दुपारी.
अगं पोरं आहे ती ती यायच्यात.
पोरं दोन वाजताच यायची ती.
पोळ्या शिळ्या कोण खायचं नाही शिळ्या पोळ्या कोण नाही खायचं.
आणि गोटम येईन माझा भाकर
पोळ्या कोण खायचं तेव्हा आता?
मीच खाल्लं
खायला.
दाजी वय.
असते माझ्या तर लय आवडीचं पण.
दाजी येते हो. म्हणजे स्वयंपाक झाला होता म्हणून मी म्हणलं की तुम्ही आता भाकरी का करताय?
मी केल्या पोरांपुरत्या अगं.
आयल्या माझं दारण ती वस्तूवर झालवट.
पीठ मळलं उद्या चपात्या केल्या.
तिने कणिक बी मळली चपात्या करून बरं हुरग शिजून ठेवलं मी आले फोडणीला टाकलं.
मामाच्या हात नाही बंद राहत लय काम करतात.
पोरांनी डबं भरलं.
हम्म, मग पोरांना
असू
मग म्हणलं आता
उठलं.
द्यात तर.
ती म्हणली जायचं जायचं म्हणल्या परत फराळीचं परताय
कसं?
चल.
सुरुवात केली.
राहा की मामाचा आहे दोन दिवस.
मी टाकू का
नाही नको अगं बाया
राती राती आजच्या दिवस राती.
हाव.
नाही.
राती.
संध्याकाळून जा मामाच्या आहे, निवांत आता झोपा
पाऊस पण येतोय.
संध्याकाळी कवा जाऊ?
आ?
पाऊस पण येतोय.
काय नाही.
तुम्ही आता चार वाजता जा की आता झोपा.
नाही जात ती तिला जर लावायचीच नाही माझी मी
हा नाही.
आजारी आहे ना तुम्ही?
हो.
हाय आजारी.
मग दोघ जणी आधी.
संध्याला सांगायचं संध्याला सांग.
हो. त्यांनी सांगितलं त्यांनी त्यांनी परवा दिवशीच नेऊन ऍडमिट करून आणली दोन सलाईनच्या बाटल्या लावून. काल बी म्हणत होता चल तू नेऊन ऍडमिट करतो.
नको झालं आता.
खराब झालाय लय.
हा.
तुला लय सारलं.
काय नाही तुझ्या तब्येतीची तू काळजी घेत जा.
हा काय मला काय झालं?
काय नाही तुला.
तुळजापूरवरून आल्यापासून घसा नाही दुखतोय.
हा नाही सर्दीच लय झाली त्या ह्याच्यातलं काय.
असू द्यात तर अं, कसं झालं ती कमेंट वाचून जरा टेन्शन आलं. बाय.
नाही बाया कशाचा जात ना होऊन
पण
अगं टेन्शन.
टेन्शन.
बाय म्हणली टेन्शन घ्यायचं नाही. आम्ही ज्यावेळी म्हणन ना आमच्या हॉटेलवर येऊ नका.
अगं मीच तुला फोन करून काल बोलावलं होतं अश्विनी.
तवा तवाच म्हणलं तू जाय जायचं बंद करायचं. त्यांना पण मी सांगितलं. माणसं काय बी म्हणतात.
लक्ष नाही द्यायचं.
लोकाचं ऐकाव जनाचं करावं मनाचं.
लक्ष नाही द्यायचं तुम्ही तुम्ही भाऊ भाऊ तुमचं.
अगं मी फोन करून बोलावते उलट. मी पा मागल्या दोन दिवसात वहिनीला पण फोन केलता सोन्याला. की वहिनी हम्म हम्म.
रात्री अगं दोनदा दार वाजावलं आणि दबा दबा पळत गेली.
बंद कर.
हो ती म्हणलं की आणि फोन चालू नव्हता ह्यांचा.
हम्म.
मी फोन केला बाहेर बी आई मला निघून द्यायना.
केलता फोन.
मग बाहेर कसं निघतात?
काय माहिती कधी उघडं मी आम्ही सगळे बघ माग नरडे दाबतोय
हिने मला ही निघूनच द्यायना बाहेर.
असू द्यात तर. कसं आहे अवघड आहे लय माणसांचं अवघड आहे.
पळतच गेली.
हा.
असू द्या बाय
आणि
अगं पाय उमट्या
सगळ्यांना.
बापून आणला तिकडं.
सगळं.
हो.
काय चिकूल आहे काय पाय उमटाय?